नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीच्या श्री गणपती पंचायन संस्थांच्या सरकारी गणपती उत्सवाला आजपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. सकाळी गणेश मंदिरातून दरबार हॉलपर्यंत सरकारी गणपतीच्या श्रीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजवाडा परिसरातील दरबार हॉल येथे सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती संस्थानाचे युवराज आदित्यराज पटवर्धन यांच्या हस्ते सरकारी गणपतीची प्रतिष्ठापनेची आरती करण्यात आली. यावेळी श्रीमंत विजयसिंहराजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन आणि राजकन्या पौर्णिमा पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांची विशेष उपस्थिती होती. आजपासून सरकारी संस्थानाच्या गणपती उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. पुढील 5 दिवस दरबार हॉल येथे वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. दररोज सायंकाळी 7 ते 9 या वेळेत दरबार हॉल येथे सांस्कृतिक व विविध गाण्यांचे कार्यक्रम सुद्धा होत आहेत. या कार्यक्रमाचा सर्व सांगलीकरांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन यांनी केले आहे.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या उत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. सांगलीकरांच्यासाठी गणपती उत्सवाची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे. मूर्तीची प्रतिष्ठापनाही झालेली आहे आज आणि आतापासून काही सुंदर सुंदर संगीत आणखीन कार्यक्रम सुंदर केले, त्याचा सगळ्यांनी त्याच्यात भाग घेऊन आनंद घ्यावा.
काय गणरायाकडे काय तुमच्या त्या साकडा असणार आहे यावेळी?
काय नेहमीसारखं आम्ही म्हणतो, सांगलीकरांची भरभराट होवो, सुखसमृद्धी मिळो.
गणपती बाप्पा एकदा फक्त मनापासून गणपती बाप्पा.
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
आणि रायसाहेब, एकच सांगलीकरांना शुभेच्छा द्या गणपती उत्सवाच्या.
सांगलीकरांना आमच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.